sindkhedraja तालुक्यातील दुसरबीड या ठिकाणी मागील काही महिन्यापासून येथील ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. त्रासलेले ग्रामस्थ व महिला यांनी वेळोवेळी ग्रामपंचायत कार्यालय दुसरबीड यांना पाणी टंचाईबाबत उपाययोजना करावी म्हणून वेळोवेळी सूचना आणि निवेदनं दिली होती. परंतु पाणी टंचाई निर्माण झाल्याने टँकरचा प्रस्ताव हा 9 मे रोजी शासनाकडे पाठवून तहान लागल्यावर विहीर खोदण्याचा प्रकार ग्रामपंचायत प्रशासनाने केला आहे. काँग्रेसने आठवडाभरापूर्वी पाणीपुरवठा सुरू करण्यात यावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने महिला व ग्रामस्थांनी काँग्रेसच्या आंदोलनाला साथ देत काल डफडे वाजवत ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला. येथील वार्ड क्रमांक 4 व 5मध्ये मागील 1.5 वर्षापासून तर वार्ड क्रमांक 1, 2, 3 व 6मध्ये मागील 3 महिन्यापासून पाणीपुरवठा झालेला नाही. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाला जाग यावी यासाठी दिनांक 3 मे रोजी काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. यामध्ये आठवडाभरात पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. त्यानंतरही ग्रामपंचायत प्रशासन जागे झाले नाही. बेजबाबदार ग्रामपंचायत प्रशासनाला जाग आणण्याकरता काँग्रेसने डफडी बजाव आंदोलन करत थेट ग्रामपंचायतीला धडक दिली. यामध्ये ग्रामस्थ व महिलांनीही काँग्रेसच्या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी टँकरने पाणीपुरवठा करण्यात येईल असे ग्रामसचिव यांनी सांगताच आंदोलनधारकांनी टँकरने पाणीपुरवठा करण्यात येऊ नये, त्यावेळी गावात भांडणतंटे होऊ शकतात, त्यामुळे गावातील पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा करण्यात यावा व तशी ग्वाही देण्यात यावी, तोपर्यंत आंदोलन मागे घेण्यात येणार नसल्याचे सांगण्यात आले. 2 तासानंतर सचिव यांनी संबंधित कंत्राटदार व इंजिनियर यांना दूरध्वनीवरून संपर्क करत 25 मेपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. यावेळी काँग्रेसचे जुनेद अली, सुनील जायभाये, गजानन जायभाये, कचरुजी भारसकर, शेख रहमान, अर्जुन घुगे, फौजी तन्वर शेख आणि शेख साबीर पठाण, शहजाद पठाण, वाघ आदिम पठाण, आलिम खा पठाण, अनिल सांगळे, जुनेद टेलर, बंडू सांगळे, सुखदेव सांगळे, शिवाजी कानडे, माजी सैनिक रफिक शेख, कडुबा पवार, प्रकाश केवट, सत्तार शेख, शेख मोईन, लतीफ शेख, आमिर शेख, मजर शेख, मुजीब शेख गावातील महिला उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.